आता चाललो आम्ही करवंद खायला. आहे बाई, इथं बदक आहेत ग सुप्रिया, त्याच्यामध्ये बदक आहेत. ते बघ ओरडतायत. हा काय नाही करत ते बघ, फक्त हात दाखवलं तर कशी ओरडतायत. टायगर मागं गेलेला तिथं ना, त्याला बघून बघून अशा ओरडत होते.
इथं पाय धुऊया इकडे.
माझा पाहिजे होती तिथं. चल, चप्पल तुटली, दिली फेकून चप्पल मध्ये.
जाऊ दे, दोन्ही तुटले आता काय नेऊ तिला फटफट.
माझी बुटाई तुटायला बसलीत माझी पण. हा घे धुवून, चांगले धुवून ना, असे धुतात काय?
थांब ना.
सोड.
ते वल्ल तर होऊ दे.
नाही बघ ना किती मस्त सुटले. छकुलीला गौतम दादांनी एक चप्पल दिले, तिचे पाय खूपच भाजायला लागले. त्यांना म्हटलं असेल तर बघा एखादी जुनी पुराणी, तर दिले तिला. आता तर आम्ही फाट्यावर गेल्यावरती तिला चप्पल घेऊ एक, हे ना सुप्रिया? चप्पल तुटली तिची. गौतम दादा आम्हाला नेत आहेत तिकडं, करवंद देणार आहेत. आता बघूया कुठून करवंद देत आहेत ते. आणि टिटवीचा आवाज बघा जा, tick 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 tick. शिंदोळ्या, हा शिंगोळ्या, शेंदोळ्या, शेंदोळ्या. हे काय शेंदुळ्याचं झाड आहे. लय भारी लागतात. हा हे चढून जायचंय शाने, तर मी पण जाते. छकुली, हे छकुली तू जाते, जाणार आहेस का सांग, नाही तर मला जायला. 1 2 3. अरे वा, भारी आहे आयडिया. 2 3 4. पिकलाय का?
पाड पडलेलं आहे.
काय बोलता? अरे हा रे, पाडाचं आहे बघ, मस्त चिक आहे ना. आणि हे काय आहे पडलेलं आहे ते?
थोडी थोडी राहिलेली आहे बघ.
करवंद बघ.
हे इकडे आहे.
मस्त आहेत. पहिले आंबा खाऊ द्या.
चप्पल तुम्हाला रिटर्न पाहिजे भाऊ काका? चप्पल रिटर्न पाहिजे?
घरपर्यंत, नंतर परत द्यायची.
काय आंबा?
आंबा खाते.
या ना इकडे पुरीला म्हणू करवंद.
अरे करवंद काढा या ना येड्यांनो.
जायचंय पुढे करवंद खायला. हा.
मग हे बघ कसे देत आहेत.
हे इकडे करवंद.
रानमेवा.
हे इकडे.
मस्त आंबट.
लय आंबे आलेले आंब्यांना.
करवंद बियांसकट खायचे. हा आंबा एवढा तरी पण हे बघ इथं पण आलाय, पडलेत.
लय लय आंबे होते. काल परवा नेले लोकांनी काढून.
आंबा लय भारी आहे. हा, हे बा आहे तिथं छोटी छोटी करवंद.
करवंद होती.
हम्म?
संपत आली ना आता.
हा ना, कोणी काढले असतील, नेत असतील ना काढायला.
हा. खात्यात लोक.
चला बस झाली, जाऊ द्या. खाल्ली एवढी बस झाली. ती का आहेत मग आकू आकू हायकू काय आलीत. वर पण आहेत.
वरती राहिले तर लांब लांब.
मस्त.
त्या पोरी का नाही आल्या काय?
त्या काय येड्या आहेत, घाबरतायत.
इकडे आवळं बिवळं दिले असते ना काढून.
कुठे आवळे?
हे इकडे पुढे आवळं आहेत ना.
जाऊ द्या, जाऊ द्या, चला जाऊ द्या. लय खाली जावं लागेल ना.
आहे तिथं जवळच आहे. हे काय फक्त बघू.
आवळी बारकी बारीक आवळी ते.
ते कवळ.
मोठेवाले का बारीकवाले?
बारीक वाले, बारीक.
बारीकवाले त्या.
ते पण नाही का चिक्कू सारखे असतात ते.
हा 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 हा, बरोबर. चल बघूया कुठे आहेत आवळे. दादांनी आंबा दिलाय मला मस्त झाडाचा, खाते मी. ते पुढे चाललेत आवळे काढायला. आणि इतका गोड आंबा आहे ना, विचारू नका. एक नंबर, खरंच खूप मस्त. या रानामध्ये असं आलं ना की असा आनंद घेता येतो. खूप आंबे पडलेले आहेत आणि काढू पण शकतो आपण. दादांचं इथं म्हणजे दादा काम करतात, तर एवढ्या विभागामध्ये त्यांची सगळी इथं झाडं लावलेली आहेत. आंबा, आवळा, करवंद. मला खरंच हा आंबा एवढा भारी वाटतोय ना, लय भारी वाटतंय. <laughs> झाडाचा काढलाय, काढलेलं खायचं मस्त ताजं ताजं. या दोघी कुठं गुल झाल्यात काय माहिती. या म्हटलं तर नाही आले.
व्ह्यू छान येतोय ना?
मग हे नारळ, हे नारळाचीच आहेत ना ही झाडं?
नाही, पामची झाडं आहेत.
पामची आहेत.
इथे ती लावली.
किती मस्त वाटतं बघ ना. इथून सुरुवातीपासून लावलीत ती, बरोबर 10-10 फुटाचा अंतर ठेवून मधोमध कसं लावलेली आहेत. ही जर एवढी नारळाची असती, किती नारळ
लोकांनी लोकांनी झाडं तोडून दिले.
<laughs> लोकांनी झाडच नेले असते. नारळ तोड, नारळासकट झाड. मी मस्त 2 आंबे खाल्लेत, एकदम भारी भारी वाटलं. आता असं झालं कधी घरी जाते एकदाची.
आणि गौतम दादा पण आम्हाला सोडायला येतात वरपर्यंत. म्हणले तुम्हाला गाडीत बसून देतो, तिथं गाड्या भेटत नाहीत म्हणून. आम्ही कोणत्या गाडीत बसलोय बघा, आम्हाला गाडी नाही भेटली तर <laughs> आम्हाला पिकअप भेटलाय. बिचारी बिना ए चप्पल दिली का त्यांची?
दिले दिले.
दिली का त्यांच्या हातात?
चला टाका काका, thank you. काय दिलं हो त्यांनी?
हा ना, लय चांगले आहे ग. नेतील कुठं कुठं नेतील म्हणून बिचाऱ्यांनी नको नको केलं.
कोकण कमवलं.
कशी फिलिंग येते तुम्हाला?
खूप भारी. असे असे दिवस कधी आले ना.
सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायचा असतो, बघितलं? गावाला असं टेम्पो मधून जातात. हॉटेलच्या इथे आलोय आम्ही आता. जे मागे आम्ही शिवलीला हॉटेलमध्ये आलेलो ना, त्याच हॉटेलमध्ये आलोय. तर या हॉटेलच्या पाठीमागचा परिसर बघा, ही इथून अशी नदी आहे. आता नदीचं पाणी कसं कमी झालंय ना, त्यामुळे थोडं पाणी खोलगट गेलेलं आहे, खोलवर गेलंय, त्यामुळे तुम्हाला समजत नसेल व्यवस्थित, म्हणजे दिसत नसेल, समजत नाही सॉरी, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर पाणी अगदी इथपर्यंत असते, वरपर्यंत हे सगळं डुबून जाते. पण आता उन्हामुळे पाणी सोडण्यात आलेलं आहे, शेतीला पाणी लागते ना. तर हे बघा हॉटेल शिवलीला आणि बॅक साईडला आलोय आम्ही. तर तुम्हाला बॅक साईडला येण्याचं कारण असं की तुम्हाला मला ती नदी दाखवायची होती म्हणून. तर आता आम्ही वाजले 4 आणि जेवणाचा टाईमही होऊन गेला, म्हणून आता इथंच जेवतो आणि मग घरी जातो. मच्छी पण घेतली आम्ही, तर घरी गेल्यावर मच्छी बनवणार. आता ऑर्डर दिले, तर चला जेवून घेऊया.
नाही ना.
इथं काय घेतली, करवंद घेतली तिने एका बाबाकडून. बाबा आलेला करवंद विकायला, करवंद खाते.
चालेल करते हा.
आणि आज पण आम्ही चिकन थाळी, त्यामध्ये फिश बघा किती मोठा आलेला आहे. आणि इकडे फिश थाळी घेतली, त्यामध्ये पण तोच मासा आहे. इथे एक मासा, पुन्हा याच्यामध्ये एक आलेला आहे, एक फोडणीचा मासा, एक ग्रेव्ही मासा आणि एक फ्राय मासा. तर अशी आम्ही थाळी मागवलेली आहे आज पण. आणि या सर्वांनी जेवायला, या दोघींनी मस्त ताव मारलाय, आता मीच बाकी आहे, मी पण मारते. मस्त गरम गरम आहे हा, कुरकुरीत आहे ना.
कुरकुरीत आहे, मस्त फिश चांगलं तळलेलं आहे. चव पण एकदम अप्रतिम आहे, अगदी घरगुती चव आहे या जेवणाची. म्हणून आम्ही हमखास याच हॉटेलला नेहमी येतो. मच्छी घेतली आम्ही बनवायला. मरळ भेटली, मोठी मोठी मरळ होती.
काय योगेश,
हा
याच्यात आहे का मरत?
याच्यात आहे. घेतली 1 किलो घेतली, मोठी होती चांगली. एक एक असा हाता एवढा पीस निघाल, एवढा मोठा होता.
अगं बाय, मग मरळ भेटली, चांगलं भेटलं आम्हाला.
चांगली भेटली हा ना. एक बाबाकडे होती, त्या अर्धीच होती तोडली, 3 किलो बाकी होती.
मग याच्यातच एक अजून एकच एक
हां जेवण झालंय आता आमचा. सुप्रिया बिल देणार आहे आज. प्रियाने बिल दिलंय आणि मिठा पान पण घेतलाय, कृष्णाचा मिठा पान. आता खोलून बघूया कसा लागतोय.
चालेल. नाही, थोडंसं कुठेच नाही पाहिजे.
हे काय टिश्यू पण दिले याच्यामध्ये.
किती खायला आहे ना तो? थोडंसं.
आम्ही अर्धा अर्धा खातोय. म्हणजे पान सगळं मॅशिंग केलेलं आहे, पानामधलं नाही आहे.
नाही, ते गोड पानाचा मसाला असतो, फक्त त्यात तंबाखू सुपारी नाहीये आणि पान कटिंग करून टाकतात.
हा ना, मस्त.
हे कसं छोट्या मुलांना खायला चांगले, जे कॅडबरी मागतात ना, ते कॅडबरीपेक्षा हे चांगले खायला द्यायला.
हा ना, मस्त वाटतंय.
म्हणजे आपण एवढी
फॅमिली रूमसाठी बघा यांनी इकडे ना वेगळं सेपरेट असं बनवलंय. तर इकडे किती छान असं मस्तपैकी पेंटिंग केलेली आहे ही. आतमध्ये बसलेली आहेत म्हणून मी जात नाही. मस्त आहे ना पान,
वसूल झाले 25-35 रुपये.
वसूल झाले ना दोघींमध्ये, बस झालं. सगळ्याची टेस्ट घ्यायची असते.
ते घेत ना, चहाची मजा नाही घेतली, पानाची नाही घेतली.
बघ ना,
नको मला बाई, पोट फार पॅक झालंय माझं.
तिचं पोट पॅक.
फेशियल कर बाई, पोट पॅक होत, फेशियल कर.